मम्मी.
नाचत वाजत आली आमची वरात, नाचत वाजत आली आमची वरात, संदीपरावांचं नाव घेते पवारांच्या घरात.
वा सई. तर मंडळी बघा, आता आम्ही ऑनलाईन भाची माझी कनेक्ट झालेली आहे आयर्लंडवरून आणि आम्ही ऑनलाईन हळदी कुंकू करतोय.
ए, तो व्हिडिओ काढतोय.
नाव घे.
तो व्हिडिओ काढतोय. युट्यूबवर जाशील आता तू.
काय नाव घेऊ?
हा घे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खूण. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची.
तू साई भजनची व्हिडिओ बघितली? मी तुला स्टार्टिंगला ठेवले ते. कशी ठेवले व्हिडिओ? काय बोललाय तू त्याच्यामध्ये? भंडाराला जाऊया आता बाबांच्या दर्शनाला. पहिला भंडाराचा बोलला की बाबांचं दर्शन बोलला? हा, मस्त व्हिडिओ बघितलास तू पूर्ण? तुझे फ्रेंड्स वगैरे विचारत असतात, हे तुझे काका आहेत? मी बोललो, हा. आणि काकी लास्ट, हा लास्ट व्लॉग मध्ये ऍक्च्युली सगळ्यांनी विचारलं, हे काका वाटत नाही तुझे.
एवढे यंग काका.
मी बोललो हा काकाच आहेत खरोखर. आणि काकी पण आज आल्यात. गेल्या व्लॉग मध्ये काकी नव्हत्या, तर काकी पण आज आल्यात बघा.
ए
हा, वेदांग पण आलाय. वेदांग पण आलाय. वेदांग.
चंद्र आहे चांदणीचा सांगाती, चंद्र आहे चांदणीचा.
मी बोललो.
तर मंडळी बघा, आज आमच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर बघा कशी रांगोळी काढली आहे, तुम्हाला कशी वाटते? साधी सिंपलच काढली आहे, कारण वेळ फार कमी होता माझ्याकडे, त्याच्यामुळे पटापट जशी जमली तशी काढली आहे. त्याच्यानंतर हे बघा बाहेर असं डेकोरेशन थोडंसं फुलांचं करून हे गुलाब काढलेले आहेत, हे हातानेच काढलेले आहेत मी. त्याच्यानंतर हे तोरणं माळा वगैरे लावलेले आहेत दाराला फुलांच्या, आणि दारातसुद्धा छोटे छोटे कलरफुल म्हणजे असं मी काढलेली आहे छोटीशी साधीशी रांगोळी. आणि आता माझी मैत्रीण येऊन बसली आहे, पूजाची मम्मी, आणि आम्ही वाट बघतोय इतर सर्व सवाष्णींची. इथे बघा मी सर्व वाणं वगैरे ठेवलेली आहेत. तर बघा हे डबे आणलेले आहेत मी वाणासाठी, मला जे आवडले ते मी आणलेले आहेत. तुम्हाला जर काय माझं आवडलं असेल हे सर्व तयारी वगैरे केलेली तर comment करून नक्की सांगा. आणि आता सर्व वहिनी आल्या आमच्या चाळीतल्या की आम्ही लगेच हळदी कुंकवाला सुरुवात करणार आहोत.
इकडे आहेत म्हणून आम्ही इकडे आलो.
उखाणे घ्यायचे पाठ करून आलात ना? सांगितलं होतं मी, सांगितलं होतं, आठवून ठेवा काहीतरी व्हिडिओ बनवणार आहे म्हणून.
बापरे, दुकान नाही. हो हो. अरे माझा फोटो चांगला नाही येत बाबा.
हो, ही नाही दियाची मम्मी. नमस्कार मंडळी, मी वेदांग पवारची मम्मी, तुम्ही सर्व मला ओळखताच. तर आज आमच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दरवर्षाप्रमाणे दरवर्षी असतोच, कारण की मकर संक्रांत झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळदी कुंकू हा कार्यक्रम प्रत्येकाच्या घरामध्ये साजरा केला जातो. त्याप्रमाणे आज आमच्याही घरात आहे. या वहिनी बसा. तर आमच्या सर्व शेजारच्या वहिनी आलेल्या आहेत, मी तुमची ओळख करून देते सर्वांशी. ह्या चव्हाण वहिनी आहेत, ह्या कदम वहिनी आहेत, ह्या भोगले वहिनी, शिरगावकर, त्या माझ्या फ्रेंड आहेत, त्या घाटकर वहिनी, उत्तेकर वहिनी, शिर्के वहिनी आणि ह्या कश्यपची मम्मी.
तर या आमच्या सर्व शेजारच्या मंडळी आहेत, सर्व वहिनी आहेत. तर आता आपण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर आज मी सर्वांना सांगितले, आता पहिले उखाणे घ्यायचे आहेत. तर कोण घेणार पहिला उखाणा?
कुठून पाठ करायचे उखाणे?
हो, सांगितलंय, उखाणा घ्या सर्व. आता उखाणे घेणार आहेत सर्वजण आणि नंतरच आपण सुरुवात करणार आहोत. तर पहिला कोण घेणार?
मी घेते.
हा, ठीक आहे, चला चला. वा वा वा.
नाही नाही, घ्या
हा, चला, कदम वहिनी घेतायत उखाणा, तर ऐकूया आपण. चला, टाळ्या वाजवा सर्वांनी नंतर.
दारी होतं गुलाब, तिला आले कळी, सुनीलरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा.
वा वा, छान छान.
म्हटलं परत कोणतरी घेईल ना म्हणून आठवलं, लगेच घेऊन टाकला.
आता कोण? शिर्के वहिनी, तुम्ही घ्या.
मंगळसूत्राच्या दोन डवळ्यांमध्ये सासर आणि माहेर, सुधीररावांचं नाव घेते, सौभाग्याचा दिला मला त्यांनी आहे.
ओ वा.
वा वा वा, छान.
मी आरशासमोर होते मोती, त्यात होते कुंकू, विनोदराव माझे पती, ती त्यांची सौभाग्यवती.
हा, घ्या.
वा, एक नंबर काकी.
छान. आता तुम्ही घ्या घाटकर वहिनी.
मी मी घेते.
हा.
यमुनेच्या यमुनेच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, सुशीलरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
एक नंबर.
छान छान छान, मस्त.
मी बिलकुल नाही पाठ केला, जो जमला तसा.
हो, घ्या.
जमला तसा घेतला.
सुचिता वहिनी, आता तुमचा नंबर. हो, काय ना, अहो, तुम्ही काय नवऱ्याचं नाव घ्यायला लाजताय?
घ्या ना, घ्या घ्या.
घ्या घ्या.
शंकराच्या पेंडीला वा- वाकून वाहते बेल, राजूरावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
छान.
वा.
तुम्ही घ्या आता.
जाऊ दे, बोला बोला, काय नाही, बोला बोला.
फेमस आहे ना.
बोला.
शंकराच्या
हो.
घालते वाकून, संजय रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा. चालेल.
आता तुम्ही घ्या.
नाही, आता आठवत नाही.
चालेल चालेल.
युट्यूबला बघितलात तर भरपूर
घ्या वहिनी. तुम्ही घेतला ना, कोण राहिलं?
काय आता आठवत नाही.
आता तुम्ही हा, कश्यपची मम्मी घेणार आहे. घ्या, काय पण घ्या. हा, बोला बोला.
बोल, काय बोल बोल, चल.
बोला मोठ्यानी, लाजू नका हो. एक दिवस नवऱ्याचं नाव घ्यायला एवढं लाजताय.
ते उकाण्यात यायला पाहिजे.
हा, घ्या ना तुम्ही.
आई माझी प्रेमळ, सासू माझी हौसी, भरत गारकरांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा.
छान बोलला.
आता वहिनी तुम्ही नाव
तुम्ही नाव घ्या. हा हा, घेते घेते. मी दोन्ही नावं एकदम घेते. आमच्या कुलस्वामिनीचं पण घेते आणि नवऱ्याचं पण घेते. हा, तर ऐका. कुणकेरीतील भवानी मातेच्या चरणी हळदी कुंकवाच्या राशी, कुणकेरीतील भवानी मातेच्या चरणी हळदी कुंकवाच्या राशी, राजूरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा.
छान छान.
कुणकेरीतली भवानी माता आमची कुलस्वामिनी आहे, भोसले सावतांची.
आणि सगळ्यात आवडता उखाणा तर माझं सगळ्यांना माहिती आहे. चंद्र आहे चांदणीचा सांगाती, चंद्र आहे चांदणीचा सांगाती, पवारांचा हट्टी राजू आहे माझा जीवनसाथी.
हो वा.
हा माझा आवडता उखाणा आहे, खरा आहे तो म्हणून, खरोखर खरा आहे म्हणून मला तो आवडतो. तर चला आता आपण हळदी कुंकूला सुरुवात करूया. सर्वांनी छान नावं घेतली आहेत, आभारी आहे त्याच्याबद्दल. आणि तुम्ही पहिला नंबर लावला वहिनी, ते खूप आवडलं. <laughs> म्हणजे उखाणा घेण्यामध्ये. अजून दिव्याची मम्मी यायची, तर आता आपण हळदी कुंकूला सुरुवात करूया.
हा.
बाबू स्लो कर ना थोडं, ही रांगोळी वेगळं जरा काहीतरी. आपण नेहमीच येतो हळदी कुंकू घेतो आणि जातो ना, म्हणून म्हटलं थोडं काहीतरी त्या निमित्ताने आपण एकत्र येतो.
थोडे थोडे एक मिनिट.
आपण रोजच घरातली कामं आणि ह्याच्यात आपला रोजचा वेळ जातच असतो, तर हळदी कुंकवाच्या निमित्तानेच तेवढा सर्व मित्र सॉरी मैत्रिणी एकत्र येतो आणि हा कार्यक्रम साजरा करतो. आणि जीवनातला खरा आनंद त्याच्यातच आहे की आपण कधीतरी एकत्र येतो, सुखदुःखाच्या गोष्टी एकमेकींना सांगतो. ह्याच्यासाठी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण आयोजित करतो. आणि मकर संक्रांत झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये घरोघरी आणि काही म्हणजे सार्वजनिक ठिकाणी पण हे कार्यक्रम साजरे केले जातात. ते हाच हेतू असतो की सर्वांनी एकत्र यावं स्त्रियांनी आणि काहीतरी म्हणजे नवीन त्याच्यातून करावा. तुम्ही एकमेकींना आपले हां, ह्याच्यासाठी हा कार्यक्रम असतो.
नथ नथ जरा खाली करा.
आणि आता पूजाची मम्मी तुम्ही सांगा हो जरा चार शब्द, तुम्ही आलात तर हळदी कुंकवाचं महत्त्व तुम्ही पण सांगा.
काय बोला ना.
मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगितलं, तुमचं तुम्ही जाता तिकडे तर तुम्ही थोडंसं बोला ना.
हा, सूर्य सूर्य आता कसा आहे की मकर रा- राशीतून राशीत प्र, करतोय, प्रा, प्राणायाम करतोय, म्हणजे अंधारापासून प्रकाशाकडे जातोय. म्हणजे आता स- जो हे आहे मग मकर संक्रांतीचा जो काळ आहे तो आता जी रात्र छोटी होती ती आता मोठी दिवस मोठा मोठा होत जाणार पुढे पुढे, आणि हा उत्तरायण काळ चालू होणार आणि ह्या उत्तरायण काळालाच आपण मकर संक्रांत असं म्हणतो.
अच्छा, ओके.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा खरा स्त्रियांनी एकत्र येऊन एकत्र करण्याचा कार्यक्रम आहे.
तुम्ही छान सांगितलं. तुम्ही ते जाताना नेहमी सगळं हे करताना. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला सर्वांनी.
वृंदाला सकाळीच सांगितलं, ह्यांना फक्त सांगितलं नव्हतं. हा, ही वैदेहीची मम्मी आहे, आमच्या शेजारच्या आहेत बोरावकी वहिनी. तर आता त्या नाव घेणार आहेत आणि नंतर आपली वृंदा आत्या. चला नाव घ्या लवकर, सगळ्यांचे नंबर सगळ्यांनी घेतले.
हिमालयाच्या पायथ्याशी बर्फाच्या राशी, जयंतरावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकाला.
वा, हा आता वृंदा आत्या तू.
वा.
राजहंस पक्षी पाळणारा हौशी, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी.
वा वा, छान.
छान.
मंगळसूत्र नवीन आणलंस काय?
कोणतं?
हे
हा, हे आपल्या भंडारा असला, जत्रा असली का
हा, वाट्या किती सुंदर आहेत ना.
छान आहे पण किती रुपये?
शंभर रुपये.
वाट्या खूप सुंदर आहे.
भंडारामध्ये शंभर रुपये.
हा तेच ना, वाट्या छान आहेत एकदम.
काहीतरी वेगळं केलंय, मस्त वाटतंय.
हो, तिचं नेहमी काहीतरी वेगळं असतं.
हम्म. आजीला पण सवय होती.
हा, त्यांना पण खूप आवडतं.
आजीला पण असं सगळं नवीन नवीन वेगळं वेगळं पाहिजे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ही बायो आहे, बायो तिळगुळ घे गोड गोड बोल. ती माझ्या मामाची मुलगी आहे, इथेच राहते bhandupमध्ये. बायो आत्ता आली आहे, जरा लवकर यायचं होतं, आता तुला नाव घ्यायचं आहे.
बापरे, सगळ्यांनी नाव घ्यायला सांगितले.
सगळ्यांना मी नाव घेतल्यानंतर मी वाण दिलंय, पण तुला आता आधी दिलंय, तू आता नाव घ्यायचंय.
आम्ही नाही घेणार बाबा नाव.
आणि ह्या आमच्या दर्पे वहिनी आहेत, दर्पे वहिनी स्पेशल नाव घेणार.
मला नाही सांगायचं नाव घ्यायला.
ओ काय मेसेज केला होता?
मी बघितलंच नाही तुमचा मेसेज बिसेज काय अजिबात, आणि मी नाही नाव घेणार.
नाही, एवढं लाजतंय काय दर्प्यांचं नाव घ्यायला?
असंच नाव घेईन ना. त्याच्यात काय, आम्ही कडू कडू बोलणार.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हात लवकर आला का फोटो काढायला?
हा
हे दुसरा कुठे गेला?
ओ दर्पे वहिनी नाव घ्या, चला घेणार मी पण घेते नाव.
नाव काय घेऊ बाई?
आओ.
मंगेश दर्पे.
टाकणार आहे व्हिडिओ मध्ये.
हे बाबा नको
घ्या नाव घ्या, चला लवकर.
नको, कशाला नाव असं काय नाही,
अहो घ्या, साधं तरी घ्या.
मी घेते शंकराचं
घ्या तुम्ही काहीतरी. हा
मला येत नाही.
घेते.
चल घे बायो, चल.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, दिलीपरावांचं नाव घेते सुनीता सरांचं नाव घेते.
हा आता तुम्ही घ्या,
हे सगळ्यांना हेच फेमस आहे. शंकराच्या पिढीवर हेच येतं सगळ्यांनी, दुसरं कुठे येत आहे?
तुम्ही घ्या आता दुसरं काहीतरी पाठ रे. महाराष्ट्राच्या परंपरेला पैठणीची आहे जोड, महाराष्ट्राच्या परंपरेला पैठणीची आहे जोड, राजूरावांच्या सहवासात संसार झाला फारच गोड.
अरे वा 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 वा, मी डबा वाजवते.
छान छान छान.
आता तुम्ही घ्या, चला आता तुम्ही घ्या.
बाबा जाय जाय झालं आता माझं ते झालं ना तुमचं, तर मी कशाला घेऊ बघा.
तुझे नादी.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. दोघांचा पण घ्या. आज ना मी पॅक नाही केले.
तुला देणार नव्हती पण म्हटलं
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. थांबा, लावते तुम्हाला आता ते सवय लागली सगळ्यांना पटापट.
उशीर झाला.
उशीर का झाला?
हे यांचा उपवास होता ना गुरुवारी, यांना जेवण बिवण सगळं आटपला नाही.
हा. मी हे आणलं, मला हे आवडलं.
छान आहे, यूज होतोय ना.
हा, यूज होतो.
यूज व्हायला पाहिजे.
या बाबूला बोला ना मग.
दारातल्या तुळशीला घालत होती पळी पळी पाणी, पहिली होती आई वडिलांची ताणी, आता झाली यशवंतरावांची राणी.
हो वा.
भारी भारी. हर्षलच्या मम्मीने छान उखाणा घेतलेला आहे. आता मनीषाताई घेणार आहे. मनीषाताई आल्या. आता मनीषाताई.
हळदी कुंकाचं आमंत्रण आलं काल, हळदी कुंकाचं आमंत्रण आलं काल, विश्वनाथ रावांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल.
वा, छान छान.
आहे छान.
त्यातून टाळ्या वाजवतात.
मस्त मस्त.
मस्त घेतलंय.
पण बरं झालं उभी राहिली टाळ्या.
तुम्ही बोला, तुम्ही घ्या काहीतरी.
शंकराच्या पिंडीवर बेल वाते वाकून, परवंत करण अर्जुनची मम्मी नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा वा. पण त्यांचं का नाव घेतलं?
ते लय लांब लचक आहे हो, दत्त प्रसाद.
अच्छा हा.
हा.
हम्म, सर्दी झाली.
चांदीच्या ताटात राधेई केई, सोनूरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा, छान. आता रुईची मम्मी.
अं, नाचत वाजत आली आमची वरात, नाचत वाजत आली आमची वरात, संदीपरावांचं नाव घेते पवारांच्या घरात.
वा सई, हे थंबनेलला टाक.
इंट्रोला हेच इंट्रो.
छान घेतला एकदम. हा.
घेऊ दे त्यांना, घेऊ दे.
नाही मला हे
कुठलंही घ्या ना, मग साधं घ्या.
घेता काकी? जाऊ दे, चल त्यांना घ्या, तुम्ही घ्या, चला.
महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटीक आणि खुशी, प्रशांत रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा छान, मस्त घेतलं, छान दिसत आणि
हा,
हा, चल. तिळगुळ घे गोड गोड बोला. आता नाव घे, नाव घे, चल ऑनलाईन नाव घे. सगळ्यांनी घेतलंय, तू पण घे.
कॅमेरा मोठा कर ना मम्मी. तिचा फेस.
नाव घे, नाव घे.
हिला मोठी, हीच मोठी होती ना मग आळशीबाई.
हा, चल नाव घे लवकर.
हा.
तिकडे दाखव.
ए तो व्हिडिओ काढतोय.
नाव घे.
व्हिडिओ काढतोय. युट्यूबवर येशील आता.
युट्यूबवर जाशील आता तू.
काय नाव घेऊ?
हा घे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खून. विकी रावांचं नाव घेते.
सोमद्यांची सून.
सावंतांची मुलगी आणि सोमद्यांची सून.
वा. आणि बघते आपली दीदी.
चला टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा.
आमच्या फॉरेनला.
आणि दीदी कोणत्या देशात आहे ही?
ही आयर्लंड.
आयर्लंड मधनं नाव घेते, हळदी कुंकू मम्मीच्या हळदी कुंकू मध्ये सहभागी होते बघताय आयर्लंड मधनं.
नमस्कार नमस्कार युट्यूब मंडळी, तुम्ही सगळे कसे आहात?
एक मिनिट थांब, हे घे तुला तिळगुळ देते हा. हे घे तिळगुळ घे सायली, तिळगुळ घे,
हे घे तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
खा खा गोड.
तिळगुळ घे, गोड गोड बोल. हे घे, खा खा हा कर.
आ तर.
हे घे फुल घे आणि वाण वाण पण देते, थांब.
<laughs>
हो, वाण पण दे, वाण पण दे.
थांब. हे घे, हे घे वाण पण घे, घे.
दाखव कुठे वाण.
हा, दिसत नाही ते.
हा, नाही दिसत आहे. हा हे बाय बाय बघ,
तुझ्या नवऱ्याकडे पाठवून देते.
दिसलं काय?
हा, दिसलं दिसलं.
घेतलं ना?
वाहन काय?
हे बघ, हे बघ, डबा आहे, डबा
डब्बा.
वाण काय?
डबा डबा.
मागे पकडा.
अरे, एवढा मोठा डबा.
मग तुझ्या मामा एवढा आहे, मामा एवढा डबा आहे, मामा एवढा डबा आहे.
हो.
विकडून विकीकडून पाठवायचं आहे.
चल
काय माझ्या इथे.
त्या गडबडीत आणि
किती रांगोळी काढली.
हा.
हे सगळं साच्याच आहे ना हो?
आहे पोरगी असती तर मदतीला झाली.
हा मग साच्याच नाही, हाताने काढले.
हे साच्याच आहे ना? हे हे फुल इकडे हा छान काढलं.
हो हो हाताने काढले.
हे पण
हो भोगली वहिनी नाव घ्या.
टाकून
अरे सांगितलं होतं
बापरे.
ते पण त्यातच टाकलं.
मग तुम्हाला मी विचारलं आधीच, आलात नाही ते. आम्ही घेतली तुम्ही यायच्या आधीच.
मला नाव काही घेतलं नाही, आठवत पण नाही.
घ्या आता. आठवत नाही काय? नवरा फॉरेनला गेला म्हणून नाव विसरलीस?
मग तिकडे गेली का पद्धत नसेल.
जर्मनीला असते, आता आली आहे थोडे दिवस इथे. घ्या चला आता स्पेशल उखाणा या.
हे विषय विषय काय नाही, एवढं साधं
काय बोलतात ते बाबू, थंबनेलला लावायला.
नाही नाही.
पहिला पण व्हिडिओ मध्ये तुम्हालाच टाकलंय. हा घ्या चला.
गावदेवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, रवींद्रनाथाचं नाव घ्यायला मला नाही आळस.
छान.
हा.
सोना घे चल.
ए मी नंतर घेत, तू घे, मला आठवत नाही ग.
नाही टाकत व्हिडिओ मध्ये पण घे.
गळ्यात मंगळसूत्र, सौभाग्याची खूण, राजेश रावांचं नाव घेते, धुरींची सून.
अरे वा
मला आजच माहिती पडलं भाच्याचं नाव. खरं सांगते.
वा,
अगं त्याला रुपेश रुपेश बोलतो मग.
रुपेश नाव आहे ना?
राजेश त्याचा याच्यावरती आहे सगळं, आधार कार्ड वगैरे सगळं.
हा मग रुपेश बोलतात
राजेश नाव आहे
घरामध्ये
ना.
ग.
घरामध्ये सगळे राज रुपेश म्हणतात.
तो राजेश सारखं वागत नाही ना, म्हणून त्याचं नाव रुपेश ठेवलं.
तरी म्हटलं रुपेश मी लहानपणापासून ऐकते माझ्या लहानपणा.
शाळेमध्ये वगैरे राजेश नाव.
हा
हे आता नाव
त्यामुळे सायलीला मी पाठवलेले भरपूर.
हा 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 घ्या आता काहीतरी उखाणा. तुमचे हे मिस्टर व्हिडिओ बघतात, चांगला घ्या काहीतरी.
काय घेऊ? काढलेस सर्वांचे काढलेस ना?
हा सगळे येऊन गेले ना.
अं, सूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर.
परत घ्या, परत घ्या, थांबा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, सुरेंद्ररावाचे नाव घेते, सौभाग्याचा आहे.
Thank.
वा मस्त.
आणि मी आता हेच हे करणार होती.
तिळगुळ घ्या गोड गोड. चल येते. हा या या.
आता बारसं करायचं.
नाही, त्याच्यात असेल ना साडीमध्ये.
हा, तो शिवायचा आहे. हा हा.
मॅचिंग मिळतच नाही.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सासूबाई नाही आल्या? कसलं? हा, हो हो.
ऑपरेशन केलं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ही कार्तिकची मम्मी आहे. कार्तिक आलाय, बाहेर बसलाय, दाखवते तुम्हाला. कार्तिक हात दाखव तिकडून, हाय कर. हा कार्तिक आहे, वेदांचा मित्र आहे आणि कार्तिकची मम्मी आहे.
कार्तिक.
तर मम्मीला आधी कुंकवाला घेऊन आलाय. आता उखाणा बोलणार आहे, आता उखाणा घेणार आहेत वहिनी. सांगितलं त्यांना आता उखाणा घ्यायचा आहे. सगळ्यांना आधी उखाणे घ्यायला लावलेत, नंतर वाण दिलंय. तुम्हाला आधी दिलंय.
डायरेक्ट.
पार्सल घेऊनच यायचं ना, जेवणच नाही बनवलं आज.
बस वेदांत, तुका लागतोय.
बघा माझे काका आलेले आहेत, विशाल काका. फेमस झालेत आजकाल ते पण व्लॉग मध्ये. सगळीकडे माझे कॉलेजचे फ्रेंड्स वगैरे विचारत असतात, हे तुझे काका आहेत? मी बोललो, हा. आणि काकी लास्ट हा लास्ट व्लॉग मध्ये ऍक्च्युली सगळ्यांनी विचारलं, हे काका वाटत नाही तुझे.
एवढे यंग काका.
मी बोललो हा काकाच आहेत खरोखर. आणि काकी पण आज आल्यात. गेल्या व्लॉग मध्ये काकी नव्हत्या, तर काकी पण आज आल्यात बघा.
आणि वेदांत पण आलाय.
हा, वेदांग पण आलाय.
वेदांगला विसरलास काय?
वेदांग पण आलाय. वेदांगला पण ओळखतात ऑलमोस्ट, काका आणि वेदांग होतेच त्या दिवशी.
काय पाणी देऊ पहिलं का direct cold drink?
Cold drinks दे.
जेवण डायरेक्ट, जेवण.
जेवण डायरेक्ट.
डायरेक्ट मग नंतर मग वान बिन घेऊन जायचं.
अहो पार्सल तरी आणायचं होतं. पार्सल घेऊन यायचं ना, जेवण बनवलं नाहीये मी.
आता मला ह्यांनी सांगितलं, साईने सांगितलं की डायरेक्ट जेवायला चल.
डायरेक्ट.
अरे वा वा वा, हे जेवायला आले.
मग विचार, आम्ही साईला फोन केला, साई बोला वरती आहे मी म्हणून.
आम्ही वाट बघतोय, आम्ही वाट बघतोय तुम्ही घेऊन याल काहीतरी.
वरती वरती
आज जेवण नाही केलंय.
साई कुठे आहे? बोलवा साईला.
वरच्या वरच्या रूम मध्ये बसलाय.
मला बोलतो मी वरच्या रूम मध्ये, पप्पा खाली आहेत,
साई अभ्यास करतोय आहे
बोलतो
तुमच्याकडे कधी आहे?
की नाही? आपण वाट बघत होतो ना,
जेवायला या.
रविवारी.
हे काहीतरी जेवण घेऊन येतील आज.
असं काय ते करून पाठव त्यांच्या घरी पण.
हे भारी स्टँड.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा.
पाठीमागून
विठ्ठल विठ्ठल काका.
तिळगुळ घ्या आणि पाठीमागून गोड बोला.
ओके ओके, बरोबर बोललात.
बरोबर ना? पुढ्यात पुढ्यात सगळेच गोड, पुढ्यात सगळेच गोड बोलतात.
असं कारण मग पुढ्यात बोल. हो, आणि पाठून जर तिखट बोललं ना मग र- माणसाला जास्त राग येतो.
बरोबर बोलला का?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. वहिनी माझी मावशी आहे आणि काका आहेत. हे विशाल आहे ना, विशाल भाऊजी, त्यांची मिसेस, त्यांचे फ्रेंड आहेत खास.
आणि जवळ राहतात.
हा, इथं राहतो मी.
इथे उत्कर्ष नगर.
पाणी दे.
हा, देते देते. हा, बरं वाटलं मावशी, दोघं जोडीने आलात.
हा, मी पण आता तेच बोलणार होते. असं लक लागतं जोडीने यायला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
नेहमीच गोड बोलतो.
तुम्ही तोंडावर पण पाठी पण गोडच बोलणार, माहिती मला. काका, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ओके.
तू साई भजनची व्हिडिओ बघितली? मी तुला स्टार्टिंगला ठेवले ते. कशी ठेवले व्हिडिओ? काय बोललाय तू त्याच्यामध्ये? भंडाराला जाऊया आता बाबांच्या दर्शनाला. पहिला भंडाराचा बोलला की बाबांचं दर्शन बोलला? हा, मस्त व्हिडिओ बघितलास तू पूर्ण? हा, कसा वाटला व्हिडिओ? आणि हा माझा खूप जुना आणि छोटा फॅन आहे युट्यूबचा. सर्वांनी बघा, श्रियांश त्याचं नाव आहे आणि आपला त्याचा बर्थडे पण त्याचा कव्हर केलाय पूर्ण युट्यूब वरती. कोणाचं आहे?
कोणाचा मुलगा आहे तू?
नाव सांग ना पप्पांचं.
पप्पांचं नाव सांग.
निखिल बागवे.
फेमस आहेत ना निखिल बागवे. मग हिची पण ओळख कर, ही निखिल बागवेची बायको.
सांग ना बाबू.
ए तृप्ती, नाव घे.
हा,
चल, स्पेशल उखाणा ये लवकर, मग वाण देणार.
हा रे.
चल, सांगितलेलं तुला.
मला सकाळी सांगितलेलं.
हा, चला घ्या तृप्ती. नाव माहिती आम्हाला.
नाव घे, नाव घे, किती ती घाई.
आता बसवलं
नाव घे, नाव घे, किती ती घाई.
तू बोल.
निखिलरावांचं नाव घेते, श्रेयांशी आई.
हो वा.
छान छान छान.
छान छान.
आता तू स्नेहा.
स्नेहा घे. सावधान तू पण.
आठवावं लागतं मला.
होता ना.
दुकान घेतलं काय देणार तुम्ही ते पहिलं सांगा.
मी तर ब्लँक झाले पूर्वी आता कामावर
आठव आठव बहिणी, तुम्ही घ्या.
घ्या घ्या घ्या.
मोठ्याने.
घ्या, जोर जोरात घ्या.
प्राजक्ताच्या पायथ्याशी शुभ्र फुलांच्या राशी, विशालरावांचं नाव घेते पवारांच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे
वा.
छान, मस्त नाव घेतलंय, छान. आम्ही किती वेळेस माहितीये? ही सुरेखा दिलाला पटले.
ती पुण्याई, सद्गुरूंचा आशीर्वाद, दिलीपरावांचं नाव, दिलीप राव ते विठ्ठलाचं स्मरण.
वा.
वा, वा. हे काकाने आठवून सांगितलं.
नाही.
हा, नाव घेतो आता.
आता बोला. चंद्र आहे चांदणीचा सांगाती, चंद्र आहे चांदणीचा सांगाती, पवारांचा हट्टी राजू आहे माझा जीवन साथी.
मी बोललो विशाल.
आता भट्टी आहे ना.
हा, आता स्नेहा तू.
संक्रांतीच्या सणाला बायका असतात खूप हौशी, वैभवरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वाव.
मस्त घेतलं.
आता आठवलं असेल तिला.
हा, ये.
आठवलं, बोल.
ते पण टाका बाबू त्याचं.
सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे, सर्वांचं भलं कर, kalyan कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. देवा यांचं भलं कर, देवा यांचं kalyan कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांचं भलं कर, देवा यांचं kalyan कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांची भरभराट होऊ दे, देवा यांची भरभराट होऊ दे, देवा यांना उत्तम आरोग्य लाभू दे, देवा यांना उत्तम आरोग्य लाभू दे, देवा यांची मुलं टॉपला जाऊ दे, देवा यांची मुलं टॉपला जाऊ दे, देवा यांची मुलं सर्व गुण संपन्न होऊन राष्ट्राचे उत्तम नागरिक होऊ दे, देवा यांची मुलं सर्व गुण संपन्न होऊन राष्ट्राचे उत्तम नागरिक होऊ दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा
मोरया.
ये. हा, ह्या रोहिलकर काकी आहेत आमच्या चाळीतल्या. काकी आज जरा लेट आल्यात, कारण ऍक्च्युली त्यांना लेटच निरोप भेटला, त्याच्यामुळे त्या लेट आल्यात. पण काकी आता नाव घेणार आहेत तरी सुद्धा. काकी घ्या आता उखाणा घ्यायचंय तुम्ही.
रेशमी पैठणीला जरीचा काठ, मधुकररावांचे नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचा थाट.
वा वा वा, छान, मस्त. वाजत आहे टाळ.
आला तो बरोबर ब्लॉग न टाकणार.
गोंधळ झाला ना
बरोबर आहे ना?
हा हा, छान घेतलं, मस्त नाव घेतलंय काकींनी.
म्हणून घेतलं नाव.